नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, करणी चिन्हामध्ये पाच वजा करणी चिन्हात तीन छेदस्थानी करणी चिन्हात पाच अधिक करणी चिन्हात तीन बरोबर किती असा प्रश्न जर तुम्हाला आला तर ही उदाहरणं सोडवताना मला माहिती मित्रांनो बऱ्याच मित्रांना याची अडचण येते. अजून एक उदाहरण घेतो मित्रांनो. उदाहरणार्थ करणी चिन्हामध्ये अकरा अधिक करणी चिन्हात नऊ छेदस्थानी करणी चिन्हामध्ये अकरा वजा करणी चिन्हात नऊ. तर ह्या टाईपची जी उदाहरणं असतात मित्रांनो यांचं उत्तर सोडवणं फक्त अर्ध्या सेकंदाचं काम आहे. उदाहरणार्थ मित्रांनो इथं उत्तर येईल बघा चार वजा करणी चिन्हात पंधरा आणि याचं उत्तर येईल दहा अधिक करणी चिन्हात नव्याण्णव. तर तुम्ही म्हणाल मित्रांनो हे कसं शक्य आहे इतक्या कमी वेळात याचं उत्तर सोडवणं? तर हेच समजावून देण्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. ह्या टाईपचं कोणतंही उदाहरण आलं तर ते तुम्हाला फक्त अर्ध्या सेकंदात सोडवता आलं पाहिजे, इतकी सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु तुम्हाला नेहमीप्रमाणे माहिती मित्रांनो, मी फक्त ट्रिक नाही सांगणार, हे उदाहरण बेसिकने कसं सोडवायचं तेही समजावून देणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बेसिक पासून तर ट्रिकपर्यंत ह्या टाईपची उदाहरणं मी तुम्हाला समजावून देणार आहे मित्रांनो. ज्यालाही अशा टाईपच्या उदाहरणांची अडचण असेल त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल मित्रांनो तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला माहिती गणित सोपं कसं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या टाईपचे व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, वेळ अजिबात वाया घालवणार नाही. Let get started. पहिल्यांदा आपण बेसिककडून जाऊया मित्रांनो. बेसिकमध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ एखादा अपूर्णांक घेतला आपण, सात अंश छेद नऊ हा अपूर्णांक घेतला. या अपूर्णांकाला कोणत्याही एका संख्येने जर गुणलं तर जो नवीन अपूर्णांक मिळतो मित्रांनो तो अपूर्णांक आणि पूर्वीचा अपूर्णांक यांच्या किमती समान असतात. सात छेद नऊला तीन ह्या एकमेव संख्येने जर गुणला अंशाला आणि छेदाला तर जो नवीन अपूर्णांक मिळेल तो त्याचा सममूल्य अपूर्णांक असतो. आणि सममूल्य अपूर्णांक जेव्हा मिळतो त्यावेळेस किमतीत कोणताही फरक पडलेला नसतो. म्हणजे सात छेद नऊ याची जी किंमत असेल तीच किंमत एकवीस छेद सत्तावीसची आहे. याच्याही पुढे जाऊ मित्रांनो. उदाहरणार्थ करणीमध्ये तीन गुणिले करणीमध्ये तीन याचा जर गुणाकार केला तर काय होईल तुम्हाला माहिती, एखाद्या संख्येला त्याच संख्येने जर गुणलं तर त्या संख्येचा वर्ग होतो, बरोबर का नाही? म्हणजे करणीमध्ये तीन ला पुन्हा करणीमध्ये तीनने गुणलं तर याचा वर्ग होणार. हे माहिती मित्रांनो तुम्हाला.
हे सर्वांना माहीत असतं मित्रांनो, परंतु हेच आहे आपल्या आजच्या उदाहरणाचं बेसिक. तर समजावून घेऊया बघा, जेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने उत्तर मिळतं त्यावेळेस तुम्ही हे वर्ग चिन्ह आणि करणी चिन्ह काढून टाकलं तरी चालतं, उत्तर फक्त तीन राहील. तर मित्रांनो इतक्या बारकाईने आपण इथं समजावून घेणार नाही आहोत. इथं फक्त महत्त्वाचं काय आहे, करणीमध्ये तीन आहे, पुढं करणीमध्ये तीन आहे, दोघांचा गुणाकार आहे. ज्यावेळेस दोन करणीस्थ संख्या आहेत सारख्याच, त्या संख्यांचा जेव्हा गुणाकार होतो तेव्हा करणी चिन्ह निघून जातं आणि ज्या संख्येचा गुणाकार होतो ती संख्या त्याचं उत्तर असतं, जे इथं तुमच्या लक्षात येईल. बघा, करणी चिन्हामध्ये तीन गुणिले करणी चिन्हामध्ये तीन, तर उत्तर काय तीन. आलं लक्षात? अजून एक उदाहरण घेतो मित्रांनो, करणी चिन्हामध्ये पंधरा असतील गुणिले करणी चिन्हामध्ये जर पंधरा असतील तर याचं उत्तर पंधरा असणार, हे लक्षात घ्या. आता हे मला तुम्हाला समजावून द्यायचं आहे. हे दुसरं बेसिक झालं मित्रांनो. अजून एक महत्त्वाचं बेसिक आहे, तेही समजावून घेऊ. उदाहरणार्थ मित्रांनो, करणी चिन्हामध्ये इथं तीन अधिक करणी चिन्हामध्ये पाच असं जर असेल, या दोघांची जर बेरीज असेल तर याला त्याच्या उलट असणाऱ्या संख्येने म्हणजे करणी चिन्हामध्ये तीन वजा करणी चिन्हामध्ये पाच असणाऱ्या संख्येने जर गुणलं तर काय होईल ते समजावून घेऊ. पहिल्यांदा काय केलंय बघा मित्रांनो, करणी चिन्हामध्ये तीन अधिक करणी चिन्हामध्ये पाच याला आपण अशा कोणत्या संख्येने गुणलं तर ती संख्या तुमच्या समोर ठेवली बघा इकडून, करणी चिन्हामध्ये तीन, करणी चिन्हामध्ये पाच, त्या दोन संख्या तशाच ठेवल्या, फक्त इथं बेरीज होती जर वजाबाकी केली. यामुळे काय फायदा होईल बघा, आपण करणी चिन्हामध्ये तीन याला जर ए मानलं आणि करणी चिन्हामध्ये पाच याला जर बी मानलं तर एका कंसात असं होईल आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी असं होईल. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, ए अधिक बी एका कंसात, ए वजा बी एका कंसात असं असेल तर हा कोणत्या वर्गसूत्राचा विस्तार आहे, तर ए वर्ग वजा बी वर्ग याचा विस्तार आहे. म्हणजेच जेव्हा अशी मांडणी आपण करतो त्यावेळेस आपण याची मांडणी अशी न करता डायरेक्ट असं लिहिलं तरी चालतंय. म्हणजे करणी चिन्हामध्ये तीनचा वर्ग वजा करणी चिन्हामध्ये पाचचा वर्ग, हे याच्याऐवजी याच्याऐवजी डायरेक्ट तुम्ही हे मांडलं तरी चालतंय, काही अडचण नाही. बरोबर मित्रांनो, त्यासाठी काय करावं लागलं, आपण घेतली होती ही करणीस्थ संख्या, त्याला गुणाकारामध्ये काय केलं, बेरजेत होती तर वजाबाकीमध्ये त्याला गुणाकारात ठेवली, एवढंच फक्त केलं. ते का केलं तर त्याचा फायदा तुमच्या लक्षात येईल बघा. आता हे सोडवायचं तुम्हाला माहिती आहे, करणी चिन्हामध्ये तीनचा वर्ग असेल तर हा वर्ग आणि करणी चिन्ह निघून जाईल, वजा हे वर्ग आणि करणी चिन्ह निघून जाईल, पाच बरोबर ऋण दोन, हे झालं मित्रांनो उत्तर. याच्या उलट जाऊ मित्रांनो, इथं जर पाच घेतले आणि इथं जर तीन घेतले, इथं जर पाच घेतले आणि इथं जर तीन घेतले तर तुम्हाला माहिती इथं पाच होतील आणि इथं तीन होतील, फक्त संख्या बदलली आपण, इथं पाच होतील आणि इथं तीन होतील, उत्तर मिळेल तुम्हाला दोन.
आता हे का करायचं मित्रांनो, त्याचं कारण असं आहे, जेव्हा एखाद्या अपूर्णांकाच्या छेदस्थानी अशा प्रकारची संख्या येते, तेच तर उदाहरण आपल्याला घ्यायची की नाही, जेव्हा एखाद्या अपूर्णांकाच्या छेदस्थानी अशा प्रकारची संख्या येते तर छेद जर अशी संख्या असेल तर आपल्याला तो भाग देणं जास्त सोयीचं होणार नाही, बरोबर की नाही. भाग देण्यासाठी जर परिमेय संख्या असली, याला परिमेय संख्या म्हणतो की नाही आपण, दोनने भाग देणं शक्य आहे, दोनने सहज भाग देणं शक्य आहे मित्रांनो. म्हणून इथं अशा संख्येचं परिमेयीकरण करावं लागतं, परिमेयीकरण परिमेयीकरण करावं लागतं. आणि परिमेयीकरण करण्यासाठी तुम्हाला ज्या संख्येचं परिमेयीकरण करायचं आहे त्याची उलट असलेली अशी संख्या तुम्हाला त्याच्यासमोर गुणाकारात मांडावी लागते. बघा, ह्या संख्येचं परिमेयीकरण जर करायचं असेल तर त्याला गुणाकारामध्ये तेच संख्या वजाबाकीत घेतल्या की तिचं परिमेयीकरण होतं, परिमेय संख्या उत्तर मिळतं. याचा फायदा काय होणार आहे मित्रांनो, तुमच्या आता लक्षात येईल. मी प्रत्यक्ष उदाहरण घेतो आणि तुम्हाला सोडवून दाखवतो. आता प्रत्यक्ष तुमच्यासमोर उदाहरण आहे मित्रांनो, ह्या उदाहरणाची किंमत किती असेल हे आपल्याला शोधायचं आहे आणि ही किंमत शोधताना मी पूर्ण प्रोसेस तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, प्रोसेस पूर्ण केल्यानंतर तुमच्या बेसिक लक्षात येऊन जाईल हे उदाहरण कसं सोडवायचं असतं. परंतु याची ट्रिक सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे ह्या उदाहरणाचं उत्तर तुम्हाला फक्त अर्ध्या सेकंदात मिळेल. तर ट्रिक नंतर आधी बेसिक समजावून घेऊया, हे उदाहरण सोडवायचं कसं. आपण आत्ताच बेसिकमध्ये सर्वात महत्त्वाच्या तीन गोष्टी शिकलो मित्रांनो. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे काय, अपूर्णांकाच्या अंश आणि छेदाला कोणत्याही संख्येने एका संख्येने जर गुणलं तर त्या अपूर्णांकाच्या किमतीत बदल होत नाही. आणि दुसरी गोष्ट काय, आपल्याला छेदाचं परिमेयीकरण करायचं असतं. परिमेयीकरण का करायचं, कारण परिमेय संख्या मिळते आणि छेदामध्ये परिमेय संख्या असली तर भाग देणं सोपं होतं. बघा, छेदाचं परिमेयीकरण करायचं आहे. करणी चिन्हामध्ये पाच वजा करणी चिन्हामध्ये तीन याचं परिमेयीकरण करण्यासाठी म्हणजे परिमेय संख्या मिळवण्यासाठी तुम्हाला मी आत्ताच सांगितलं ही वजाबाकीत आहे तर सेम संख्या ठेवा बेरजेमध्ये. असं केल्याने काय फायदा होतो मित्रांनो, ह्या दोन संख्यांचा गुणाकार केला की आपल्याला परिमेय संख्या मिळते. म्हणजे बघा, इथं करणी चिन्हात पाच वजा करणी चिन्हात तीन आहे, एकात वजाबाकी आहे एकात बेरीज आहे, म्हणजे ए वजा बी एका कंसात दुसऱ्या कंसात ए अधिक बी आहे. हा कुणाचा वर्ग विस्तार आहे मित्रांनो, ए वर्ग वजा बी वर्ग याचा, बरोबर. म्हणजे आपण हे असं लिहिण्याऐवजी असं लिहिलं तरी चालतंय. मग हे ए वजा बी एका कंसात वजाबाकीत एका कंसात बेरजेत आहे, तर आपण ते सरळ अशा पद्धतीने लिहिलं तर काय होईल, करणी चिन्हामध्ये पाचचा वर्ग वजा करणी चिन्हामध्ये तीनचा वर्ग, आणि हे केलं की एक काट मारतो आपण, करणी चिन्ह निघून जातो. पाच वजा तीन बरोबर दोन असं उत्तर मिळतं. म्हणजे छेदस्थानी आपल्याला दोन मिळतील जर आपण करणी चिन्हात पाच अधिक करणी चिन्हात तीनने गुणलं तर, बरोबर. हे बेसिक आपण आता शिकून घेतलंय मित्रांनो याच्या अगोदर. मग आपण गुणूया त्याच संख्येने, करणी चिन्हात पाच अधिक करणी चिन्हात तीन. आता छेदाला गुणलं, ह्या अपूर्णांकाच्या किमतीत बदल होऊ नये म्हणून तुम्ही छेदाला ज्याने गुणलं त्यानेच अंशालाही गुणावं लागेल, बरोबर की नाही? म्हणून त्याच संख्येने अंशालाही गुणा. हे किती सोपं आहे बघा मित्रांनो. हे उदाहरण प्रत्यक्ष प्रोसेसने कसं सोडवायचं हे समजावून देतोय मी तुम्हाला. तुम्हाला माहिती ट्रिक तर मी समजावून सांगणारच आहे. याचं उत्तर ट्रिकने फक्त अर्धा सेकंद लागतो मित्रांनो काढण्यासाठी, तर ते तर सांगणारच आहे मित्रांनो, पण आपल्याला प्रोसेस माहीत असली पाहिजे, बेसिक माहीत असलं पाहिजे. आता प्रत्यक्ष हा गुणाकार करूया बघा. करणी चिन्हात पाच अधिक करणी चिन्हात तीन गुणिले करणी चिन्हात पाच अधिक करणी चिन्हात तीन म्हणजे काय बरं मित्रांनो, याला आपण जर ए अधिक बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात ए अधिक बी असं जर मानलं, बघा एका कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात सुद्धा ए अधिक बीच आहे, दोन्ही कंसात बेरीज बेरीज आहे, तर ए अधिक बी गुणिले ए अधिक बी म्हणजेच ए अधिक बी कंसाचा वर्ग होतो. हा वर्ग विस्तार आहे मित्रांनो, बरोबर की नाही? दोघांचा वर्ग होणार ना, सेम संख्या एकमेकाला गुणताय म्हणजे दोघांचा वर्ग होणार. आणि याचा वर्ग विस्तार काय होतो, ए वर्ग वजा बी वर्ग सॉरी अधिक बी वर्ग अधिक दोन ए बी. माहिती तुम्हाला मित्रांनो हे. तर आपण हे जे आहे ते डायरेक्ट ह्या स्वरूपात लिहू. ह्या दोघांचा गुणाकार होणार आहे, म्हणजे यातलं पहिलं पद ए मानलं, दुसरं पद बी मानलं, तर पहिल्या पदाचा वर्ग लिहून टाकू इथं बघा, पहिल्या पदाचा वर्ग अधिक शेवटच्या पदाचा वर्ग अधिक दोन गुणिले पहिले पद गुणिले शेवटचे पद, हे अंशस्थानी अशा पद्धतीने तयार होईल. लक्षात येत आहे मित्रांनो. आता छेदस्थानी काय बघा, हा ए वजा बी आणि ए अधिक बी, तर ए वजा बी आणि ए अधिक बी असेल तर डायरेक्ट आपण असं करतो, म्हणजे हे जे सोडवलंय हे सेम आपण असं लिहू शकतो, पहिल्या पदाचा वर्ग वजा शेवटच्या पदाचा वर्ग. तर शेवटचं पद आहे ऋण तीन, करणी चिन्हात तीन, त्याचा वर्ग, बरोबर. अशा पद्धतीने याची मांडणी होईल मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे, हे निघून जातं, छेदस्थानी फक्त दोन राहील, जे इथं मी सोडून दाखवलंय तुम्हाला. हे आपण का करतोय, कारण छेदाचं परिमेयीकरण करायचं आहे. छेदाला एकदा दोन आला ना तर मग मात्र भाग देणं सोपं होऊन जातं. छेदाचा छेदाची संख्या परिमेय संख्याच असली पाहिजे, म्हणजे भाग देणं सोपं होईल, त्यासाठी परिमेयीकरण करायचं असतं. याच्या पुढच्या पायऱ्या समजून घेऊया. इथं मित्रांनो तुमच्या हेही लक्षात येईल, इथं करणी चिन्हात पाचचा वर्ग आहे तर हेही वर्गचिन्ह आणि करणी चिन्ह निघून जाईल, हे वर्गचिन्ह आणि करणी चिन्ह निघून जाईल. डायरेक्ट पुढची पायरी मांडतो बघा मित्रांनो, इथं पाच राहिले, इथं तीन राहिले, दोघं बेरजेत आहे, पाच आणि तीन आठ, अंशस्थानी आठ राहिले आणि हे अधिक हे मात्र सगळे एका कंसात असणार मित्रांनो, या सगळ्यांचा गुणाकार आहे पहिले. तर इथं पाच आणि तीनचा गुणाकार पाच त्रिक पंधरा, दोन करणी चिन्हात पंधरा, अशा पद्धतीने त्याचा गुणाकार होईल. आणि छेदस्थानी किती आहे मित्रांनो? छेदस्थानी पाच वजा तीन म्हणजे दोन, बरोबर. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं मित्रांनो. आता काय करावं लागेल, तर इथं आठ आहे, इथं दोन आहे, या दोघांची यांची बेरीज नाही होऊ शकत मित्रांनो, कारण हा आठ वेगळा आहे, त्यामध्ये आपल्याला हे मिळवायचे आहे. तर याचा कॉमन काढू. कॉमन जो आहे तो दोन बाहेर काढू. दोन जर बाहेर काढला तर दोनने आठला जर भाग दिला तर चार अधिक हा दोन निघून जाईल, करणी चिन्हात पंधरा, अशा पद्धतीने कॉमन निघतो बघा. तर याचा गुणाकार केल्यावर तुम्हाला हे उत्तर मिळेल. हे बघा, चार दोन्ही आठ अधिक बे बे दुने बे एके बे, इथं एक आहे, बे एके बे आणि पंधरा जसेच तसे, आणि छेदस्थानी दोन आहे बघा. तर हे दोनने दोनला भाग गेला की उत्तर मिळतं चार अधिक करणी चिन्हात पंधरा. हे झालं मित्रांनो याचं उत्तर. हे गुणाकार करण्यासाठी मांडलेलं आहे, हे त्याला सोबत नाही मित्रांनो. तर ह्या संपूर्ण राशीचं जे उत्तर आहे, म्हणजे ही राशी दिली आणि बरोबर एक्स दिलं तर एक्स बरोबर किती, तर एक्स बरोबर येईल चार अधिक करणी चिन्हात पंधरा. अशा पद्धतीने मित्रांनो ही संपूर्ण प्रोसेस केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की याचं उत्तर काढायला आपल्याला खूप जास्त वेळ लागतो, परंतु वेळ लागला तरी चालेल, पण बेसिक आपल्याला माहीत असलं पाहिजे हे सोडवायचं कसं असतं, संख्यांचं परिमेयीकरण कसं करायचं हे माहीत असलं पाहिजे. आता आपण मित्रांनो ही कोणतीच प्रोसेस न करता फक्त अर्ध्या सेकंदात याचं उत्तर कसं काढायचं याची ट्रिक मी तुम्हाला समजावून सांगतो, आणि नंतर आपण काही उदाहरणं घेऊ, पटापट आपण काय करू ट्रिकने ती सोडून काढू. यासाठी मित्रांनो पाच आणि तीन दिसतोय ना, बघा अंशस्थानी किती दिसतोय, पाच आणि तीन. अंशस्थानी काय करायचं ते सांगतो मी. अंशाची किंमत कशी काढायची, पाच आणि तीन दिसतोय ना, त्याची बेरीज करा, पाच आणि तीन आठ होतात, त्याला भागिले दोन करा, आठ भागिले दोन उत्तर आलं चार. काय केलं बघा, अंशस्थानी ज्या संख्या दिसतात त्या दोन्ही संख्यांची बेरीज करा, करणी चिन्हातल्या संख्या दिसतात त्या फक्त, करणी चिन्हासहित बेरीज नाही करायची. करणी चिन्हात पाच आणि करणी चिन्हात तीन याची बेरीज नाही होऊ शकत, कारण ते वेगवेगळी पदं आहे दोन्ही. तर जी संख्या दिसते त्यांची बेरीज करा, पाच आणि तीन दिसतोय ना, पाच आणि तीनची बेरीज करा, पाच आणि तीन आठ होतात, भागिले दोन करा चार. बेरीज करून भाग दिला, जे चिन्ह अंशस्थानी आहे ते चिन्ह द्या, वजा असेल तर वजा द्या, बेरीज असेल तर बेरीज द्या, आणि करणी चिन्हांचा गुणाकार करा, पाच त्रिक पंधरा, बरोबर. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. पण छेदस्थानी काय, इथं छेदस्थानी काहीच नाही. तर छेदस्थानी काय मित्रांनो, छेदस्थानी काय करायचं, ज्या संख्या दिसतात पाच आणि तीन त्यांची वजाबाकी दिली ना, वजाबाकीच करून टाका, पाच वजा तीन दोन, त्या दोनला दोनने भाग द्या, जे उत्तर येईल त्याला दोनने भाग द्या, दोनला दोनने भाग दिला उत्तर आलं एक, तो नाही लिहिला तरी चालतो, म्हणून आपलं उत्तर आहे चार अधिक करणी चिन्हात पंधरा. ट्रिक जर तुमच्या लक्षात नसल आली मित्रांनो तर काळजी करू नका, खूप सारे उदाहरणं घेऊ आणि ट्रिकचा सराव करू. पूर्ण प्रोसेसने जर उत्तर लिहायचं असेल तर मग मात्र तुम्हाला असं जावं लागेल, आणि तुम्हाला जर एखाद्या स्पर्धा परीक्षेत असे उत्तर जर लिहायचे असतील तर फक्त अर्ध्या सेकंदात याचं उत्तर तुम्ही सांगू शकता.
करणी चिन्हात सात वजा करणी चिन्हात पाच, छेदस्थानी करणी चिन्हात सात अधिक करणी चिन्हात पाच. हे एक उदाहरण आहे मित्रांनो. दुसरं एक घेतो बघा. करणी चिन्हामध्ये अकरा, इथं व अंशस्थानी वजा आहे ना, मी अंशस्थानी मुद्दाम बेरीज घेतो. करणी चिन्हामध्ये नऊ, छेदस्थानी करणी चिन्हात अकरा वजा करणी चिन्हात नऊ. दोन्ही उदाहरणं मित्रांनो, एकामध्ये अंशस्थानी वजाबाकी आहे, एकामध्ये अंशस्थानी बेरीज आहे, परंतु उदाहरण सोडवण्याची ट्रिक आपली तीच राहील. काय, अंशस्थानची किंमत काढताना काय करायचं, दोघांची बेरीज करा, जे दिसतात त्यांची बेरीज करा. सात आणि पाच, सात आणि पाच बारा, बारा भागिले दोन करा सहा. जे चिन्ह अंशाला आहे ते चिन्ह देऊन टाका आणि करणीचा गुणाकार करा. साता पाचा पस्तीस, करणी चिन्हामध्ये पस्तीस. अशा पद्धतीने करणीचा गुणाकार. छेदस्थानचं काय करायचं मित्रांनो, छेदस्थानी इथं बेरीज जरी असली तरी तुम्हाला सांगून ठेवतो, छेदस्थानी काय करायचं, ज्या संख्या दिसतात त्यांचा फरक काढा. सात आणि पाच यातला फरक दोन, त्याला दोनने भाग द्या एक, हा एक नाही लिहिला तरी चालतो. हे झालं तुमचं उत्तर. पुढचं उदाहरण मित्रांनो, अकरा आणि नऊ वीस होतात, बरोबर. वीसला दोनने भाग द्या, जी बेरीज केली त्याची त्याला दोनने भाग द्या, उत्तर आलं दहा. वीसला दोनने भाग दिला, उत्तर आलं दहा. जे चिन्ह अंशाला आहे तेच चिन्ह इथं देऊन टाका आणि करणीचा गुणाकार अकरा नवे नव्याण्णव, करणी चिन्हात नव्याण्णव, छेदस्थानी अकरा वजा नऊ करा. इथं वजाबाकी आहे, वजाबाकीच करायची, इथं बेरीज आहे तरी सुद्धा काय करायचं आहे, फरकच काढायचा. अकरा आणि नऊतला फरक दोन आहे, दोनला पुन्हा दोनने भाग द्या, उत्तर एक आलं, ते नाही लिहिलं तरी चालतं, म्हणून तुमचं उत्तर झालं हे. आलं लक्षात मित्रांनो? ट्रिक जर तुमच्या लक्षात आली नसेल तर अजून एक पुढचं उदाहरण घेतो, पण पुढचं उदाहरण ह्या टाईपचं नसणार, यामध्ये पुन्हा अशी संख्या मिळवली तर काय होईल, तर त्या टाईपचंही उदाहरण समजावून देतो मित्रांनो, म्हणजे तुमचा ट्रिकचाही सराव होईल आणि फक्त ह्याच टाईपचं नाही तर याला जोडून अजून एक वेगळं उदाहरण आलं तर काय करायचं तेही सांगतो. त्यासाठी मित्रांनो हे उदाहरण घेतो बघा. करणी चिन्हात पाच अधिक करणी चिन्हात तीन आणि छेदस्थानी करणी चिन्हात पाच वजा करणी चिन्हात तीन, आणि इकडं मात्र बेरजेमध्ये दिलंय तुम्हाला करणी चिन्हात पाच वजा करणी चिन्हात तीन, छेदस्थानी करणी चिन्हात पाच अधिक करणी चिन्हात तीन बरोबर दोन एक्स, तर एक्स बरोबर किती असा प्रश्न विचारला. आता काय करायचं मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा ही जी पहिली राशी आहे या राशीची आपण किंमत काढू आणि ती किंमत काढायची आपण आता शिकलोय. बघा, अंशस्थानच्या संख्येची किंमत काढताना जे दिसतंय त्याची बेरीज करा, पाच आणि तीन आठ, त्याला भागिले दोन करा चार, वरती बेरजेचं चिन्ह आहे, बेरजेचं चिन्ह देऊन टाका आणि करणीचा गुणाकार करा, करणी चिन्हामध्ये पाच त्रिक पंधरा होतील, बरोबर. छेदस्थानी बघा पाच आणि तीन मधला फरक दोन, त्याला भागिले दोन केलं तर छेदस्थानी एक येतो, त्याला काही अर्थ नाही. पुढे बेरजेचं चिन्ह आहे, बरोबर. पुन्हा ट्रिक तीच वापरायची, पाच आणि तीन आठ करा, आठ भागिले दोन करा चार. त्याच्यानंतर वजाबाकीचं चिन्ह आहे अंशस्थानाला म्हणून वजाबाकी चिन्ह द्या आणि करणीचा गुणाकार पाच, करणी चिन्हात पाच आणि करणी चिन्हात तीन याचा गुणाकार करणी चिन्हात पंधरा, छेदस्थानी पुन्हा एकच येईल बघा, पाच आणि तीन मधला फरक दोन, त्याला दोनने भाग दिला एक उत्तर आलं.
छेदस्थानी काही नाही लिहिलं तरी चालतंय. आता लक्षात येईल बघा मित्रांनो, तुमच्या इथं अधिक पंधरा आहे, इथं वजा पंधरा आहे. एक संख्या धन एक संख्या ऋण असली की आपण त्याचं काट मारून टाकतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल या सर्व राशीची जी किंमत येईल ती दोन एक्स असणार आहे. म्हणजे आपण इथं म्हणू शकतो दोन एक्स बरोबर चार अधिक चार अधिक चार एवढं शिल्लक राहिलं, हे चार आणि चार, चार अधिक चार तर बरोबर आठ. दोन एक्स बरोबर आठ आले तर एक्स बरोबर आठ भागिले दोन होतील, हे दोन भागाकारात जातील, बरोबर बे एक बे बे चोक आठ, म्हणून एक्स बरोबर चार. हे झालं मित्रांनो उत्तर. थोडंसं मित्रांनो इथं लक्षात आलं तुमच्या काय केलंय तर अशा प्रकारच्या दोन राशींची बेरीज दिली आणि त्याची किंमत दोन एक्स म्हटलं, म्हणून थोडंसं आपलं या ठिकाणी प्रोसेस वाढली. पण त्यासाठी मित्रांनो ही जी ट्रिक आहे उत्तर काढण्याची, ही ट्रिक ज्यालाही लक्षात आली ना त्याला ही उदाहरणं सोडायला अजिबात वेळ लागणार नाही. तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो तर अजून एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा समजावून देतो. जर वजाबाकी असली तर काय करायचं त्यासाठी जेव्हा प्रश्न येतो मित्रांनो तेव्हा पुन्हा एकदा आपली ट्रिक वापरायची काय, या राशीची किंमत काढून घ्या, नंतर ह्या राशीची किंमत काढा आणि मग वजाबाकी करा. सात आणि पाच बेरीज करा, बारा होतील, बाराला भागिले दोन सहा, अंशस्थानी बेरजेचं चिन्ह आहे म्हणून इथं बेरजेचं चिन्ह देऊन टाका आणि करणीचा गुणाकार साता पाचे पस्तीस, बरोबर. हे एका कंसात मध्ये वजाबाकीचं चिन्ह आहे. आता पुढं काय होईल बघा, सात आणि पाच पुन्हा तेच होईल बघा, सहा येतील, सात पाच बारा भागिले दोन सहा, वजाबाकी चिन्ह आहे देऊन टाका वजाबाकीचं, अंशाला जे चिन्ह आहे तेच चिन्ह द्यायचं इथं, आणि करणीचा गुणाकार साता पाचा पस्तीस, हे एका कंसात. आता तुम्हाला माहिती मित्रांनो सहा अधिक करणी चिन्हात पस्तीस हे वजाबाकीमध्ये आहे, तर हे कंसाच्या बाहेर काढण्यासाठी सहा धन आहे म्हणून ते ऋण होतील आणि हे ऋण आहे म्हणून ते धन होतील. येतंय लक्षात तुमच्या? आता हे धन आहे आणि हे धन आहे म्हणून कट नाही होणार, पण इथं सहा धन आहे आणि सहा ऋण आहे हे कट झाले बघा. आता करणी चिन्हात पस्तीस आणि करणी चिन्हात पस्तीस याची बेरीज किती, तर हा करणी चिन्हांच्या बेरजेचा नियम काय माहिती मित्रांनो, त्याला जो बाहेर जो सहगुणक असतो तो त्याचीच फक्त बेरीज होते. तर ह्या पस्तीसला बाहेर सहगुणक कोणीच नाही म्हणून एक आहे, इथं एक आहे, तर एक आणि एक दोन होईल, करणी चिन्हात पस्तीस तसेच राहतील. ही झाली मित्रांनो त्याची बेरीज. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही याचं उत्तर सोडू शकता. तुम्ही म्हणाल इथं छेदस्थानी का बरं काहीच लिहिले नाही, तर तुम्हाला माहिती आहे छेदस्थानी सात आणि पाच याचा फरक काढला, दोन आला, दोनने दोनला भाग दिला, छेदस्थानी एक येईल, नाही लिहिला तरी चालतो. जेव्हा अशा पद्धतीचं येईल त्यावेळेस छेदस्थानी जर एक आला तर त्याला लिहायची गरज नसते मित्रांनो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या टाईपची उदाहरणं बेसिकसह समजावून दिली.
आणि याची उत्तर अर्ध्या सेकंदात कशी काढायची त्याची सुद्धा ट्रिक मी तुम्हाला समजावून सांगितली. तुम्हाला सोडवण्यासाठी सुद्धा एक उदाहरण देतोय मित्रांनो, परंतु त्याही अगोदर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, आजची ट्रिक जर तुम्हाला समजली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तुम्ही, चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ह्या व्हिडिओची तुमच्या मित्रांना जर गरज असेल मित्रांनो तर तुमच्या किमान पाच मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांचा देखील फायदा होईल. म्हणजेच मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला सोडवण्यासाठी एक उदाहरण देतोय. उदाहरणार्थ मित्रांनो, करणी चिन्हात तीन अधिक करणी चिन्हात एक छेद करणी चिन्हात तीन वजा करणी चिन्हात एक बरोबर किती, याचं उत्तर मित्रांनो तुम्ही स्वतः सोडवा, सराव करा. सरावाशिवाय गणित नाही मित्रांनो, जितका जास्त सराव होईल तितका तुमचा जास्त फायदा होईल. तुम्हाला ट्रिक कितीही सोपी वाटली तरी त्याचा सराव करून ठेवा, कारण सोपी जरी वाटली पण त्याचा सराव नसेल तर ऐनवेळी आपण ट्रिक विसरून जातो. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एखाद्या गणिताच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.